ती जे आहे नादी लागू नको भुजबळ, तुला टपकूनच टाकेल, आहे का?
सगळ्या विषयात सर तुम्ही गृहमंत्र्यांच्या कानावर गोष्टी घातल्या का?
हं? अहो तुम्हाला तर सांगतो अगोदर लोकांना तर कळू द्या, कायदेशीर तर आम्ही करूच, पण लोकांना कळू द्या की हा जरांगे काय माणूस आहे आणि काय हा बोलतो आहे आणि हिंसेला प्रवृत्त करतो आहे. आणि म्हणून मी तर म्हणेल खरोखर मी तर मरायला सुद्धा तयार आहे. आणि म्हणून मी तर सांगतो, माझ्या कोणी हल्ला केला तर या जरांगेलाच पहिल्यांदा पोलिसांनी आतमध्ये घेतलं पाहिजे, अरेस्ट केलं पाहिजे, त्याची जबाबदारी आहे. प्रोव्होक करणं अशा रीतीने कोणावर हल्ला करण्याला हा सुद्धा गुन्हा आहे. मला कळत नाही की देवेंद्र फडणवीसांचं पोलीस सरकार काय करताय, पोलीस लोक काय करतायत.
भुजबळ म्हणालेत की माझ्यावर हल्ला झाला तर जरांगेंना अटक करा.
तो हल्ला करायला राहिलं काय मरेल सगळ्या दुनियाचं, तुला चालता येणार, तुला मारून काय करतो? तो हल्ला व्हायला आणि त्याला, आणि तो हल्ला करणार असं एका maratha नाही, तो हल्ला करून काय गाण खराब हात करून घेणं, तो अजून काय हल्ला करायला बरगड मोडून गेलं सगळ्या दुनियाचा. तू तू असा टपकणार आहे साप वापस वर जशी, तसं टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन घरात बसल्या बसल्याच कागद खाशीन दोन चार, तूच वर गेलेला माहीत नाही व्हायचं टेन्शनातच नुसते. तुला कोण मारीन काय आला सगळ्या दुनियाचं वायाला गेलेलं तू, तुला कायला मारीन कोण? जे जातीवाद करतो ज्याच्या मनात हमेशा पाप आहे आणि विषारी विचार आहेत, याला कोण कोण मारतंय वाचल्याला? त्याला काय विचार आहे? त्याला आणखीन एखादी केस मागे घ्यायची असं म्हणून म्हणून धनगर बांधवांचा आणि वंजारी बांधवाचा उपयोग करून घेतला मोठ्या वर्गाचा, केसेस दोन तीन मागे घेतल्या, आता हे असलं बोंबलून मरण मरण म्हणून आणखीन दोन तीन घेशीन. याला सवयच ती पहिल्यापासून दुसऱ्याचा वापर करून स्वस्वार्थ साधायचा आणि राजकारण आपलं साधून घ्यायचं, कारण तो राजकारणी आहे.